नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सरळ सेवेच्या सिरीजमधील आज आपला दिवसाचा दुसरा व्हिडिओ आहे. आत्ता एक दीड तासापूर्वीच इतिहास या टॉपिकवर व्हिडिओ अपलोड झालेला आहे आणि हा आहे दुसरा व्हिडिओ. ठीक आहे, तर बघा मला काय म्हणायचं होतं की म्हणजे बघा कधी कधी काय असतं, आता बघा मी सलग दोन व्हिडिओ अपलोड करते आहे. हं, आता जरी रात्र झाली असेल, हा व्हिडिओ अपलोड होता होता बारा वाजतील, बाराच्या पुढे पण वाजू शकतात. तर माझं म्हणणं काय होतं, मी काय करते, जसं वेळ मिळेल ना तसे मग विचार नाही करत मग की आत्ता एक व्हिडिओ आहे मग लगेच मी करते आहे, मग उद्यासाठी शेड्यूल करून ठेवू, असं नाही करत आहे मी विचार. मी काय करते, लगेच अपलोड करून देते जेणेकरून तुमच्यापर्यंत पटकन येईल. याच्यातून मला सांगायचं काय आहे की कधी कधी काय असतं, माझ्या मागे कामाचा व्याप खूप असतो, म्हणजे एखादी गोष्ट दिलेली असते जी मलाच हँडल करायची असते, त्यामुळे माझं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्या गोष्टीवर असतं आणि मी व्हिडिओ आणू शकत नाही. पण जेव्हा मला वेळ मिळतो ना तेव्हा मी लगेच व्हिडिओ आणते. तर मला सांगायचं एवढंच की तुम्ही तेवढं कन्सिडर करत जा, म्हणजे एकामागून एक व्हिडिओ आणले ना ते तुमच्यासाठीच असतात. आणि तर फक्त एखाद्या वेळेस खूप मोठा गॅप होऊ शकतो एखादा. तर बघा काल व्हिडिओ अपलोड केला केला त्याच्यानंतर मी संध्याकाळी अपलोड केला, सकाळपासून प्रयत्न चालू आहे, बसू व्हिडिओ शूट करू आणि त्या इन बिटवीन प्रिपरेशन पण चालू असतं. हां, पण जसा वेळ मिळाला तसं लगेच शूट केलं. तर मला सांगायचं काय की खूप चिंता नका करत जाऊ की समजा व्हिडिओ येत नसेल तर विचारू शकतात तुम्ही, त्यात काही गैर नाही, फक्त टेन्शन नका घेऊ. समजा नाही आला व्हिडिओ तर तर समजा की खरंच काहीतरी बिझी आहे आणि विचारलं तर काही हरकत नाही, मी तुम्हाला सांगतच जाईल. कधी कधी खूप लाँग गॅप होऊन जातो ना, एखादा दिवसाचा गॅप होतो, व्हिडिओच येत नाही, पण मग एक रिलॅक्स मिळाला ना वेळ, लगेच मी पुढचा व्हिडिओ आणते, म्हणजे पुढचा आणते आणि त्याच्या मागोमाग व्हिडिओच आणते, मग मी तीन आणते, चार आणते. तर अशा पद्धतीने फक्त मला तुम्हाला सांगायचं होतं की मग वेळ मिळाला की मी आण आणतच असते. दुसरी गोष्ट, हे झालं माझं सांगून. दुसरी गोष्ट, निखिल सर तुम्ही आत्ता एक प्रश्न एम ई एस परीक्षेला विचारलेला अपलोड केला, पण आपलं काय ठरलं होतं की वनरक्षकला जे विचारलेले आहेत ते अपलोड करायचं ठरलं होतं ना. आणि त्याही पलीकडे जाऊन मला हे सांगायचं होतं की बघा तुम्हाला पण सांगते, प्रज्वल सरांना पण सांगते, आता दोन हजार तेवीसचे मला सापडलेले आहेत बरोबर, पण आता तुम्हाला जर द्यायचे असतील तर दोन हजार एकोणावीसचे तुम्ही इच्छा असेल तर टाका, अदरवाईज नाही तर अभ्यास करा. आणि मी दिवसाला एकच का सांगितला का तर तुमचं डिस्ट्रॅक्शन नको आहे, तुमचा कोणत्याच विद्यार्थ्याचा फोकस ढळू द्यायचा नाही आहे मला. किंवा जेव्हा तुम्हाला बोर होत असेल, आता काहीतरी वेगळं करायचं आहे, अभ्यास करून बोर झाला, तेव्हा एक एक प्रश्न टाकून द्या प्रत्येक विद्यार्थ्याने, असं माझं म्हणणं आहे. स्पेशल वेळ काढून प्रत्येक विद्यार्थ्याला सांगते आहे, स्पेशल वेळ काढून पी वाय क्यू टाकू नका, पण जर खरंच वेळ असेल ना, बोर होत असेल तेव्हा पी वाय क्यू काढायचा आणि एक खरंच पी वाय क्यू टाका वनरक्षकचे स्टुडंट. ठीक आहे, तर तुम्ही एम ई एसचा टाकला तो कोणत्या उद्देशाने टाकला हे मला कळालं नाही सर, पण ठीक आहे, तुम्ही टाकला ती गोष्ट त्याच्यासाठी धन्यवादच. पण आपलं वनरक्षकचं आहे ना चालू, मग त्याचं आणि याचं काही कन्स आहे का कोरिलेशन, हे पण मला सांगा असेल तर. ठीक आहे, हे झालं निखिल सरांसाठी मेसेज. दुसरं एक आहे, मला हे सांगायचं होतं, आता ही गोष्ट नीट ऐका, असं नका म्हणू की आम्ही सरळ सेवेचे विद्यार्थी ना, आम्हाला काही घेणं देणं नाही ह्या गोष्टीची. एका क्षणात एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं आणि असं झालेलं आहे. बनायचं असतं पी एस आय, स्वप्न बघितलेलं असतं पी एस आयचं, पण होतो I P S. ठीक आहे, असे घडलेले आहेत. त्यामुळे जर कोणी थोडंसं ज्ञान वेगळं देत असेल तर ते ऐकून घेत जा. आता तुकाराम श्रीरामे सरांची कमेंट आहे की मॅडम आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होतोय त्याच्याविषयी थोडं सांगा, आणि पूर्वीचे राज्यसेवा मेन्स आणि आत्ताची राज्यसेवा मेन्स यामध्ये काय डिफरन्स आहे. तर मी त्यांना सांगितलेलं आहे, काही दिवसांनी स्पेशल वेळ काढून एक सेपरेट व्हिडिओ मी त्याच्यासाठीच आणेल, पण एखाद्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगते. तर मला सांगायचं काय आहे ते नीट समजून घ्या, याच्याने कदाचित तुमचं डायरेक्शन बदलू शकतं अभ्यासाकडे बघण्याचं. तर बघा, पूर्वीचा जो पॅटर्न होता, एक तर पहिले हे लक्षात घ्या, राज्यसेवा जी प्री असते ना, ती प्री पास होणं एवढं काही अवघड नाही आहे माझ्या दृष्टीने. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करत आहात ना, म्हणजे सरळ सेवेचा करत जरी असाल ना, त्याच्यात तुमचं प्राचीन पण होऊन जातं आहे, कळलं. आणि याच्यात जे प्रश्न येतात ना ह्या एक्झाम ह्या एक्झ म्हणजे ह्या पुस्तकातले, ते राज्यसेवेला पण येऊ शकतात. किंवा मग जे काही मी ऑदर बुक्स रेफर करते किंवा ऑदर जे लेक्चर्स टाकलेले आहेत ते सगळे राज्यसेवेसाठी उपयोगाचे आहेत. किंवा जे मी राज्यसेवेची आता सिरीज चालू करणार आहे, जर तेवढी जरी ऐकली, आता माझं मन तर आहे की परीक्षेच्या आधी ते कंप्लीट करून घ्यायचे पी वाय क्यू, जर एखाद्याने ते जरी ऐकले आणि त्या अनुषंगाने सगळं पाठच करत निघायचं. आणि पेपर असतो बघा, राज्यसेवेचा पहिला पेपर असतो दोन तासाचा आणि दुसराही असतो दोन तासाचा, पण पहिल्या पेपरमध्ये शंभर प्रश्न असतात आणि ते आपल्याला टॅकल होतात. शंभर प्रश्न दोन तासात टॅकल होता, विचार करायला वेळ असतो. आता मला एक सांगा, तुम्ही एवी तेवी करंट करताय बरोबर, सगळा जी एस करताय सरळ सेवेसाठी, आणि हाच तुम्हाला प्राचीन मध्ययुगीन तिकडे पण फायदा होणार आहे. ठीक आहे, तर माझं सांगण्याचं काय आहे, तर राज्यसेवेकडे पण लक्ष असू द्या. हे एक मला सांगायचं होतं की राज्यसेवा तुम्ही अब चांगला अभ्यास करून पास होऊ शकता. राहिली सी सॅटची गोष्ट, तो क्वालिफाय आहे, तर एक ठराविक मार्क्स मिळाले की आपण ती तो पेपर पास झाला की पेपर फर्स्ट आपला चेक होतो, त्याच्यातून मेरिट लागतं. तर मी हे सगळं कशासाठी सांगते, तर मला हे सांगायचं होतं की ज्या कोणत्या कोणाला ह्या गोष्टीचा फोबिया असेल की आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न होतो आहे आणि मग आता काय करायचं, तर मला हे सांगायचं आहे, जेव्हा एखादा पॅटर्न बदलतो, एखादी एक्झाम एका स्थित्यंतरामधून दुसरीकडे जात असेल, म्हणजे पॅटर्न बदलत असेल, तेव्हा पहिला जो पेपर असतो ना तो मोस्ट ऑफ टाईम सोपा असतो, ते काही खूप अवघड करून सांगत नाही.
आणि बायचान्स जरी अवघड निघाला तरी तो सगळ्यांसाठी अवघड असतो. पण त्यांचं काम काय असतं, पहिल्या पहिलंच आहे पोरांना खूप घाबरवायचं नाही, सोपा काढायचं. मग ही डिस्क्रिप्टिव्ह पहिली आहे ना, मग ती सोपी असणार असं मला वाटतं. ठीक आहे, त्यामुळे मग ह्या गोष्टीला घाबरायचं नाही की डिस्क्रिप्टिव्ह आहे मग आपल्याला लिहिता कुठे येतं, मग आपल्याला जमेल की नाही. ठीक आहे, बाकी भविष्यात मी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न पण स्टार्ट करणार आहे. हे एक मला सांगायचं होतं की घाबरू नका, जर सुदैवाने समजा राज्यसेवा प्री पास झाले तर तुमची ही पण पास म्हणजे मेन्स निघू शकते. आता पॅटर्न कसा असतो, पॅटर्नसाठी आपण एक वेगळं लेक्चर घेऊया, कारण हे ते हे लाँग होईल. मला सांगायचं काय होतं की पूर्वीच्या ह्याच्यात आणि आत्ताच्या ह्याच्यात फरक एवढा आहे की पूर्वी जे एम सी क्यू होते किंवा ऑब्जेक्टिव्ह होते आणि आता डिस्क्रिप्टिव्ह आहे. पूर्वीचा अभ्यास आपल्याला कसा होता की चार ऑप्शनमध्ये आपल्याला तुक्का लागून जायचा किंवा एक गोष्ट समजून जायची की अरे इथे कुठेतरी सुगावा लागतोय. पण जेव्हा आपल्याला लिहायची वेळ येते ना, तेव्हा आपल्याला ती घटना जे काही घडलेलं आहे ते आपल्याला सगळं इन डिटेल माहिती पाहिजे. म्हणजे एखादा टॉपिक विचारला तर त्याच्यावर सगळं माहितीच पाहिजे, म्हणजे तिथे मग आपण फेकाफेकी नाही करू शकत. मग हा फरक आहे दोघांमध्ये. म्हणजे एखादी गोष्ट इन डिटेल ॲनालिसिस होऊन आपल्याला समज समजली असेल तर आपण रायटिंग करू शकतो. मग ह्यामध्ये तुमचा अभ्यासाचा स्टडी कसा बदलला पाहिजे, तर तुम्ही जर पेपर वाचत असाल तर नुसतं फॅक्ट माहिती असून गरज नाही, तर तुम्हाला एडिटोरियल, माझ्या दृष्टीने संडे एडिटोरियल महत्त्वाचे आहे जे आपल्याला आन्सर रायटिंगमध्ये कामासाठी येतात. ठीक आहे, तर ते तुम्ही त्या गोष्टीकडे वळलं पाहिजे. म्हणजे मी ऑफलाईन बॅचलासुद्धा हेच सांगते. तर अशा पद्धतीने हां, तर मला ही एक गोष्ट सांगायची होती. त्याच्यानंतर मला सांगायचं काय होतं की जर कोणाला काही माहितीच नसेल प्रश्न कसे असतात काय असतात, तर खरंच यू पी एस सीचे जे प्रश्न आहे ना दोन हजार तेरापासून आत्तापर्यंतचे सगळे प्रश्न बघा, सेम पॅटर्न आहे आत्ता एम पी एस सीने लागू केलेला. त्याचे प्रश्न जरी बघितले ना तरी तुम्हाला कळून जाईल की प्रश्न कशा पद्धतीने येतो. हां, मी हे आत्ता थोडक्यासाठी बोलती आहे, आपण लॉंग व्हिडिओ शंभर टक्के आणूया. तर मला सांगायचं काय होतं की तुम्ही यू पी एस सीचे पी वाय क्यू बघू शकतात, जेणेकरून तुम्हाला याचा अंदाज येईल. आता एक प्रश्न कसा होता की गांधीजींचं योगदान, बरं मला तो प्रश्न इन डिटेल आठवत नाही आहे कारण मी स्वतः प्रिपरेशन केलेलं आहे यू पी एस सीचं, त्यामुळे मला बऱ्यापैकी माहिती आहे यू पी एस सीचं फॉर्मॅट कसा असतो. आणि तेच आहे आता राज्यसेवेचं डिस्क्रिप्टिव्ह झालेलं आहे आणि माझ्या दृष्टीने ती गोष्ट चांगली आहे, त्यात मला काही वावगं वाटत नाही, चांगला आहे तो पॅटर्न. तर आपल्याला ते हिस्ट्री शिकताना पण आपल्याला ही गोष्ट माहिती पाहिजे की ही घटना घडली किंवा महिलांचं योगदान काय आहे. गांधीजींवर इनडेप्थ प्रश्न आला तर तो अँगल फिरवून, म्हणून म्हणते यू पी एस सीच्या आधी पी वाय क्यू बघा, त्याच्यानंतर तुम्हाला हे कळेल की प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतात. त्याच्यानंतर आपण आन्सर रायटिंगचं तर करूया. ठीक आहे.
तर मला फक्त राज्यसेवेसाठी एवढंच बोलायचं होतं, जे थोडक्यात मी तुकाराम सरांना आणि त्यांच्या अनुषंगाने इतर विद्यार्थ्यांना पण ही माहिती मिळालेली आहे. तर थोडंसं, आणि ऑलरेडी तुम्ही लोक ऑलरेडी तुमचं ब्रेन एवढं चालू असतं की प्रत्येक गोष्टीचा उहापोह, प्रोज अँड कॉन्स किंवा सगळ्या अँगलने तुमच्या चर्चा चालू असतात. मग तेच आपल्याला तिथे परीक्षेत इम्प्लिमेंट करायचं असतं आणि त्यानुसार पुढे पुढे जायचं असतं. तर अशा पद्धतीने तो पॅटर्न आहे. तर कोणी इच्छुक असतील तर शंभर टक्के राज्यसेवेचा अभ्यास करा, काही हरकत नाही आहे. आणि माझ्या डोळ्यादेखत मी बघितलेलं आहे कशा पद्धतीने मुलं पुढे गेलेले आहेत. त्यामुळे सरळ सेवेसोबत ह्या बाकीच्या एक्झाम पण द्या असं मला वाटतं. चला आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. पहिला प्रश्न आहे महात्मा ज्योतिबा फुले. बरं, आजचा आपल्या इतिहासाचा हा अठरावा व्हिडिओ आहे, ठीक आहे, अठरावा पाठ. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेल्या संस्था केलेली संस्था तर सत्यशोधक समाज, ठीक आहे. गांधीजींनी चले जावचा लढा कोणत्या वर्षी सुरू केला? तर एकोणावीसशे बेचाळीस. डॅश डॅश हे विवेकानंदांचे गुरु होते तर कोण? रामकृष्ण परमहंस. त्यानंतर कोणता पोर्तुगीज प्रवासी एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव सॉरी चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतात जलमार्गे आला? तर वास्को the gamma. आणि अजून एक लक्षात ठेवा, कधी कधी ना आकडे फ्लोमध्ये बोलताना अगदी चुकीचे होऊ शकतात, ते तेवढं तुम्हाला पण स्क्रीनवर दिसत असतं ना, तर ते फक्त कन्सिडर करत चला. कधी कधी मी माझेच व्हिडिओ ऐकते ना, मला हे लक्षात येतं की आपण इथे ही संख्या चुकीची, म्हणजे अठराशे असेल तर एकोणावीसशे बोलल्या जातं, ठीक आहे. जसं आता इथे चुकून एकोणावीसशे बोलल्या गेलं पण चौदाशे अठ्ठ्याण्णव, तर ह्या गोष्टी थोड्या कन्सिडर करत चला. कोणता पोर्तुगीज प्रवासी चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतात जलमार्गे आला? तर वास्को the gamma. भारतात मुघल सत्ता कोणी स्थापन स्थापित केली? तर बाबर यांनी, बाबराने, ठीक आहे. महाभारतात बरं पुन्हा सांगते, हे मी खूपदा सांगितलं आहे हं, पानिपतच्या तिन्ही लढाया. आणि आता जर पानिपतची पहिली लढाईने मुघल सत्ता स्थापन झालेली, वर्ष काय पंधराशे सव्वीस. हां, बाबर आणि इब्राहिम लोधी, जी दिल्ली सल्तनत होती त्याच्यातलं सगळ्यात शेवटचं घराणं लोधी घराणं, तर इब्राहिम लोधीसोबत बाबराचं युद्ध झालं आणि दिल्ली सल्तनतचा शेवट झाला आणि कसली मुघल सत्तेची स्थापना झाली. ह्या गोष्टी लक्षात ठेवत चला. महाभारतात धृतराष्ट्र या राज्या या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? तर गांधारी. मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख कोण होते? तर कान्होजी आंग्रे. नथुला खिंड कोणत्या राज्यात आहे? तर सिक्कीम. इतिहासात लाल बाल पाल मध्ये पाल म्हणजे तर बिपिनचंद्र पाल. बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टमध्ये डॅश डॅश येथे झाला, तर लुंबिनी या ठिकाणी झाला. मागच्या व्हिडिओमध्ये पण हा प्रश्न कव्हर झालेला आहे. पुढे बघा, आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? बाबा आमटे. मला अजून एक तुम्हाला विचारायचं आहे, जरी तुम्ही काही कमेंट नाही केल्या, तुमचा नकार जरी असेल तरी मला जर इच्छा असेल तर मी ती सिरीज स्टार्ट करणारच आहे. तर ती सिरीज काय होती तुम्हाला सांगते. ज्या डी डी सह्याद्रीच्या ज्या न्यूज असतात ना, मी तुम्हाला हज हजार वेळा म्हणते, बऱ्याच वेळा सांगितलं आहे की डी डी सह्याद्रीच्या न्यूज असतात ज्या सकाळपासून म्हणजे सकाळी साडेआठ, मग दु सकाळी अकरा, मग पुन्हा एक, मग साडेचार, मग साडेसात किंवा सात, मग पुन्हा साडेनऊ, ह्या पद्धतीने ह्या चालू असतात अर्ध्या अर्ध्या तासाच्या न्यूज. तर मी काय करणार होती की ही न्यूज मी स्वतः ऐकेल आणि त्याच्यातले फक्त की पॉईंट्स की पॉईंट्स घ्यायचे आणि त्याच्यावर ॲटलिस्ट एक पेजमध्ये बसवेल किंवा एक ते दीड पेजमध्ये नोट्स काढायच्या की पॉईंट्सच्या. पण त्या ती सिरीजच काय असेल, फक्त डी डी सह्याद्रीशी रिलेटेड, फक्त त्या त्याच्यात जे काही न्यूज दिल्या असेल त्या म्हणजे की नोट्स तेवढ्या फक्त सांगायच्या त्या त्या दिवसाच्या, आणि याच्या आणि ते तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ आणायचा आणि त्या हँड रिटन नोट्स असतील. आणि मग याच्यात मी काय करेल, जास्त व्हॅल्यू ॲडिशन अजून काय करेल, तर मी माझ्या ट्रिक्स सांगेल. आता काल जशा मी बातम्या ऐकत होती ना, तर एक म ऑपरेशन मुस्कान हे लहान मुलांना, हरवलेल्या लहान मुलांना शोधण्यासाठी, आणि ऑपरेशन शोध, हां I think शोध हे हरवलेल्या महिला शोधण्यासाठी, हे असे ऑपरेशन चालू आहे. तर मग ह्या अशा गोष्टी मी त्या व्हिडिओ म्हणजे त्या व्हिडिओमध्ये आणत जाईल, छोटे छोटे की पॉईंट्स. म्हणजे याच्याने काय होईल, जर अर्धा तासाचा बातम्या मी बघतीये हां, आणि त्याच्यानंतर मी पुन्हा नोट्स काढून तुमच्यापर्यंत आणेल, पण तो व्हिडिओ असेल दहा मिनिटाचा, दहा ते पंधरा मिनटं आपण त्याचं टायमिंग ठरवूया. तर मग तुम्हाला आवडेल का अशा पद्धतीने केलेलं? ठीक आहे, जर तुमच्या प्रतिक्रिया आला तर मला अजून छानच वाटेल की तुमची इच्छा असेल तर द्या, बळजबरी नका देऊ. ठीक आहे, म्हणजे मला तुमचा एक व्ह्यू कळतो. आता हे मी एवढं का सांगितलं डी डी सह्याद्रीच का, तुम्हाला आता खरं सांगते, जेव्हा मी प्रिपरेशनच्या फेजमध्ये होती ना, तर तुम्ही म्हणाल मॅडम तर नेहमी हेच बोलता, मला वेळ नव्हता वेळ नव्हता, ते असंच आहे, वेळच नव्हता तेव्हा. तर मी काय करायची, आणि आमच्या घरी टी व्ही तेव्हा बंद होता, कारण मग टी व्ही असेल की सारख्या सिरियल चालू राहायच्या ना, त्यामुळे टी व्ही बंद होता. तर मग फक्त आहे ना हेडलाईन्स कुठे दिसता का मी ते बघायची, हेडलाईन्सवरून सुद्धा माझे उत्तरं निघायचे, खोटं वाटेल तुम्हाला, मी फक्त हेडलाईन्सचे पॉईंट्स काढायचे. त्याच्यानंतर मग जेव्हा टी व्ही चालू केला, मग बघा साडेनऊच्या बातम्या काही केल्या ते आम्ही शंभर टक्के, मी पण बघायची आणि माझी बहीण पण बघायची, आणि त्याच्यातले प्रश्न यायचे आणि त्याच्यातून उत्तरं सुटायचे. मग मी हा असा विचार केला की खरंच ज्या विद्यार्थ्यांना बघायला वेळच नसतो किंवा ज्यांना कंटाळा येत असेल तर मग त्यांच्यासाठी केली ही सिरीज चालू, तर मग काय हरकत आहे. मग काय होतं, ज्या गृहिणी असतात हां, त्यांनी तो दहा मिनिटाचा व्हिडिओ जरी बघितला ना तरी मग बाकी त्यांना बाकी काहीच बघायची गरज नाही. मध्ये ॲड येतात हां, तर ॲड पण म्हणजे माझ्या ह्याच्यात तर दहा मिनटात उरकेल, त्या अर्धा तासाच्या ह्याच्यात मोठ्या मोठ्या ॲड पण लागतात. तर मग एवढं सगळं अर्धा तास वाचून तुम्हाला फक्त दहा मिनिट बघावं लागेल. तर मग ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी ॲक्च्युली हा उपक्रम आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, तसं आहे माझ्या डोक्यात. पुढे बघा, आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? बाबा आमटे. या संताने आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावले तर कोण? संत गाडगे बाबा. वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? बंकिमचंद्र चटर्जी. आदिवासींचे नेते डॅश डॅश यांनी हैदराबादच्या निजाम विरोधात लढा उभारला होता, तर कोण? कोमराम भीम यांनी. पुढे बघा, वीर बाबूराव शेडमाके डॅश डॅशच्या लढ्यात सहभागी होते तर अठराशे सत्तावन्नच्या लढ्यात सहभागी होते. वीर बाबूराव शेडमाके हे हे जे आहे ना, हे नावं नीट लक्षात ठेवा. यांचं नाव नंतर आता कोमराम भीड यांचं नाव, भीम यांचं नाव आलेलं. वीर बाबूराव शेडमाके डॅश डॅशच्या लढ्यात सहभागी होते अठराशे सत्तावन्नच्या. पुढे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी डॅश डॅश वृत्तपत्र सुरू केले तर समता. पुणे करार कोणात घडून आला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Mahatma Gandhi. The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? डॉक्टर आंबेडकर यांनी. असहकार आंदोलन एकोणावीसशे वीस साली कोणत्या अधिवेशनापासून सुरू झाले? तर नागपूर अधिवेशनापासून. डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी कुठल्या वर्षी नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली? तर एकोणावीसशे छप्पन्नमध्ये. कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला? तर अनुताई वाघ. आता हे लक्षात कसं ठेवायचं? ॲक्च्युली काय होतं, ताराबाई मोडक आणि अनुताई वाघ या दोन पर्सनॅलिटीजमध्ये कन्फ्युजन होतं. आता कोसबाडच्या टेकडीवरून विचारलं तर मग ताराबाई मोडक, गोदावरी परुळेकर, अनुताई वाघ असे शंभर टक्के, शंभर नाही एकशे एक टक्के हे ऑप्शन असतात. मग आपल्याला होतं कन्फ्यूज. मग लक्षात कसं ठेवायचं की कोसबाडच्या टेकडीवरून ग्रंथ कोणाचा आहे? अनुताई वाघ यांचा आहे ना. तर मग असं लक्षात ठेवायचं, टेकडीवर, कोसबाडच्या टेकडीवर वाघ बसला आहे. वाघ कुठे बसला आहे? कोसबाडच्या टेकडीवर किंवा टेकडीवर. मग त्याच्यावरून हे लक्षात ठेवा, ठीक आहे. पुढे बघा, एकोणावीसशे छत्तीसमध्ये फैजपूर येथे भरलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू होते. पुढे बघा, महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथील सविनय कायदेभंग आंदोलन कोणत्या वर्षी केले? तर एकोणावीसशे सतरा. आणि मी तुम्हाला हे पण सांगते, जर तुम्ही राज्यसेवा सिन्सिअरली, तुम्ही म्हणजे इतर कोणते स्टुडंट जे इंटरेस्टेड असतील ते जर तयार असतील तर मी यू पी एस सीचे पी वाय क्यू हळूहळू एक एक पी वाय क्यू आठवड्याला जरी आपण दिला ना तरी आपण ते स्टार्ट करूया. फक्त एवढंच आहे की आपलं एकमेकांशी कम्युनिकेशन होत नाही आहे, पण पुढे काहीतरी आपण मार्ग काढूया. पण आपण एक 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 गोष्ट म्हणजे ॲटलिस्ट मी तरी आन्सर रायटिंग करून तुम्हाला दाखवू शकते. आपण एक सेशन तसं ठेवू शकतो, ठीक आहे. पण फक्त तुमच्या एकाची नाही, बरेच रिस्पॉन्स आले पाहिजे आणि ते पण इच्छा असेल तर, बळजबरी देऊ नका. पुढे बघा, महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथील सविनय कायदेभंग आंदोलन कोणत्या वर्षी केले? एकोणावीसशे सतरा. एकोणावीसशे अठ्ठावीस साली रामजी भांगडिया यांच्या नेतृत्वाखाली डॅश डॅश समाजाने ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला, तर कोळी समाजाने. एकोणावीसशे वीस साली हैदराबाद येथे निजाम विजय, बघा निजाम विजय हे काय आहे, वृत्तपत्र कोणी सुरू केले? तर लक्ष्मणराव फाटक यांनी. नोव्हेंबर एकोणावीसशे तीसमध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते संपन्न झाले? राजे पंचम जॉर्ज. नीट लक्षात ठेवा, नोव्हेंबर एकोणीसशे तीसमध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन कोणाच्या हस्ते संपन्न झाले? राजे पंचम जॉर्ज. पुढे बघा, डॅश डॅश या विचारवंताने the prince या ग्रंथातून राजनीतीचे वास्तववादी विवेचन केले, तर मॅकियावेली. हां, मॅकियावेली या विचारवंताने the prince या ग्रंथातून राजनीतीचे वास्तववादी विवेचन केले आहे. पुढे बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावापूर्वी महाराष्ट्रातील विदर्भ, खानदेश या प्रांतात त्र्यंबक डेंबळे डेंगळे, हां नावं नीट लक्षात ठेवा, यांच्या नेतृत्वाखाली डॅश डॅश या आदिवासी जमातीने ब्रिटिशांविरुद्ध बंड उभारले, तर भिल्ल जमातीने. व्यक्तिगत जीवनात मी अस्पृश्यता मानणार नाही या आशयाचे निवेदन अस्पृश्यता निवारण परिषदेत कोणी मांडले? तर वीरा शिंदे यांनी. गीताई हा भगवद्गीतेवरील समश्लोकी टीका गीताई ही भगवद्गीतेवरील समश्लोकी टीका डॅश डॅश यांनी लिहिली, तर विनोबा भावे. लोकमान्य टिळक, लोकमान्य कोणाला म्हणायचे? टिळकांना. तर जयप्रकाश नारायण यांना काय म्हणायचे? लोकनायक. भारताचे लोहपुरुष म्हणून कोणास ओळखले जाते? सरदार वल्लभभाई पटेल. हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे इन ब्रॅकेट भारत दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? तर सय्यद अहमद खां यांनी दिली. पुढे, the economical history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण? R C Dutt. स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख होतो? मॅडम मादाम कामा. पुढे बघा, पार्श्वनाथांनी कोणते तत्व सांगितले नाही? तर उपवास. भारतीय दंड संहितेचा निर्माता कोण आहे? Lord Macaulay. Shivaji महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? इसवी सन सोळाशे चौ चौऱ्याहत्तर. देवगिरीचे नवीन नाव डॅश डॅश हे होते, तर दौलताबाद. हे कोणी बदलले हे पण तुम्हाला आपलं खूप वेळा झालेलं आहे, आता रिपीट करत नाही. पिट्स इंडिया ॲक्ट कोणत्या साली मंजूर झाला? सतराशे चौऱ्याऐंशी. मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली? सर सय्यद अहमद खान. चलो दिल्ली ही घोषणा कोणी दिली? नेताजी सुभाषचंद्र बोस. डॅश डॅश या इतिहासाचा याला इतिहासाचा जनक म्हटले जाते, तर हिरोडोटस याला इतिहासाचे जनक म्हटले जाते. भव्य स्नान स्नानगृहांचे अवशेष डॅश डॅश येथे सापडले, तर कुठे? मोहनजोदडो येथे. हडप्पा संस्कृती ही डॅश डॅश संस्कृती होय, तर नागर संस्कृती. महावीरांनी जैन धर्मासाठी डॅश डॅश हे पाचवे व्रतही सांगितलेले आहे, तर ब्रह्मचर्य.
सजदा व पाबोस प्रथा कोणत्या सुलतानाने सुरू केली? तर बलबनने. नीट लक्षात ठेवा, सजदा व पाबोस प्रथा कोणत्या सुलतानाने सुरू केली? बलबन. डॅश डॅश येथे भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्षपद महात्मा गांधी यांनी भूषवले, तर एकोणावीसशे चोवीसच्या बेळगाव अधिवेशनाचे. भारतीय शास्त्रज्ञांची पहिली तुकडी अंटार्क्टिकावर केव्हा पोहोचली? नऊ जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी. हे ऑलरेडी आपलं झालेलं आहे. पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झाला? सतराशे चौऱ्याऐंशी. फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता डॅश डॅश मानला जातो, तर रुसो. हे पण तिसऱ्या चौथ्यांदा आलं आहे. दुसरी गोलमेज परिषद डॅश डॅश साली भरली एकोणावीसशे एकतीसला. एकोणीसशे तीस, एकतीस आणि बत्तीस असा तो सिक्वेन्स. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख डॅश डॅश होते चंद्रशेखर आझाद. भारताने एकोणावीसशे एकाहत्तर साली युद्ध जिंकले होते, म्हणून दरवर्षी सोळा डिसेंबर हा दिवस विजय दिन म्हणून पाळला जातो. बघा, फार महत्त्वाचं आहे. जसं सव्वीस जुलै हा कारगिल दिन म्हणून पाळला जातो, ठीक आहे. जस म्हणजे हे लक्षात ठेवा. समजा अफरातफर अफरातफर किंवा उलटपुलट करून दिलं तर आपल्याला कन्फ्युजन नाही झालं पाहिजे, किंवा दोन तीन स्टेटमेंट दिले तर आपल्याला कन्फ्युजन नाही झालं पाहिजे. कारण कारगिल युद्धाला किती वर्ष पूर्ण झाले? रौप्य महोत्सव चालू आहे, ठीक आहे, पंचवीस वर्ष पूर्ण झाले म्हणून कारगिल युद्ध महत्त्वाचं आहे. त्याच्या सगळ्या फॅक्ट्स नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, भारताने एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये युद्ध जिंकले होते म्हणून दरवर्षी डॅश डॅश हा दिवस विजय दिन म्हणून पाळला जातो, तर सोळा डिसेंबर. पुढे बघा, कोणत्या पोर्तुगीज राजाने नौका नयनास उत्तेजन दिले? तर हेनरी. कोणत्या पोर्तुगीज राजाने नौकानयनास उत्तेजन दिले? तर हेनरी. भारताचा शोध घेण्यासाठी निघालेल्या पहिल्या पोर्तुगीज खलाशाचे नाव काय? बार्थोलोम्यू डायस. ठीक आहे. शिवकालात स्वराज्यात पैशाचे कोणते चलन वापरात होते? तर टका. शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ कोणते आहे? तर जुन्नर. भारताचा प्रथम व्हॉइसरॉय कोण होता? Lord Canning. Lord Canning. कोणता प्राणी हडप्पा संस्कृतीतील मुद्रांवर आढळत नाही? तर गाय. पंचशील करार कोणत्या देशात झाला? तर भारत चीन. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती. आपण मागच्याच व्हिडिओमध्ये पाहिलं दहा एप्रिल अठराशे पंच्याहत्तरमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवत चला, ठीक आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.